नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सध्या एक विषय चर्चेला जात आहे, तो म्हणजे प्रधानमंत्री किसान ट्रॅक्टर योजना. या योजनेमध्ये ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी सरकारकडून तब्बल 50% अनुदान देण्यात येत असल्याचा दावा एका वेबसाईटवर करण्यात आलेला आहे. ही योजना किती खरी आणि किती खोटी याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. PM किसान ट्रॅक्टर योजनेअंतर्गत 50% अनुदान मिळत असल्याने अनेक जण या योजनेसाठी अर्ज करण्याच्या प्रयत्नात आहेत. तुम्हालाही सोशल मीडिया पोस्ट किंवा इतर काही माध्यमातून या संदर्भात माहिती मिळत असेल आणि तुम्ही या योजनेसाठी अर्ज करत असाल तर याबाबत खरी ती सत्यता पडताळून घ्या. PIB fact चेकमध्ये या योजनेबाबत धक्कादायक माहिती समोर आलेली आहेत. PIB फॅक्टनुसार पंतप्रधान किसान ट्रॅक्टर योजना ही सरकारी योजना नाही. PM किसान ट्रॅक्टर योजनेची वेबसाईट इंटरनेटवर आहे, पण ही वेबसाईट आणि योजना सरकारकडून राबवण्यात येत नसल्याचं समोर आलेलं आहे. PM किसान ट्रॅक्टर योजना एक बनावट योजना असून केंद्र सरकारकडून या प्रकारची कोणतीही योजना राबवण्यात येत नसल्याचं स्पष्ट झालं आहे. ही वेबसाईट आणि योजना बनावट आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ह्या अशा बनावट योजना किंवा बनावट वेबसाईटपासून सावध राहिलं पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.